दिवाळीत लय का नाही?
नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये.
नमस्कार असं करा की. नमस्कार.
आज आम्ही आलेलो आहे Shivshrishti, म्हणजे महाराजांचं थोडक्यात जीवन दाखवलेलं आहे, ते बघण्यासाठी आलेलो आहे.
आंबेगाव मध्ये जिथं की Shivshrishti आहे. आम्ही सकाळी सुरुवातीपासून सांगा. आम्ही सकाळी सहालाच घरा सहाला सॉरी सहाला उठलो होतो. सातला आम्ही घरातून निघालो. मला बोल चालता चालता बोलता येत नाही. आम्ही सातला घरातून निघालो, मामाच्या इथं आलो आणि आमचं तिथं आल्यावरती असं ठरलं की वेगळे वेगळे न जाता आपण एकाच गाडीतून जाऊया. मामांच्या गाडीतून आम्ही सगळेजण आता इथं आलेलो आहे. आता आम्ही Shivshrishti बघणार आहे. आतमध्ये काय मोबाईल अलाउड नाहीयेत. मला ना दम भरला मला.
हा, तर समोर बघताय Shivshrishti च्या इथं आम्ही पोचलेलो आहे. गाडी आमची पार्किंगला लावलेली आहे त्या साईडला. आणि आतमध्ये आतमध्ये काय मोबाईल कॅमेरा अलाउड नाही.
माझा आउटफिट दाखवा की थोडस. आउटफिट दाखवा.
बघूया, आपलं बुकिंग दहा वाजताचं बुकिंग केलेलं आहे, ऑलरेडी बुकिंग केलेलं आहे आपण. आणि असं काहीतरी
माझा आउटफिट आहे आणि मी ह्यांचं दाखवते. जरा दाखवा, जरा एक्सप्लेन करा.
जॅकेट सातशे रुपयाचं, टी शर्ट तीनशे रुपयाचं, पॅन्ट सातशे रुपयाचं, सातशे नाही नऊशे रुपयाची पॅन्ट आहे.
टी शर्ट. हम्म आता मी सांगते. जॅकेट ॲज युज्युअल नेहमीच्या आउटफिटमध्ये असणारं हे जॅकेट कंपल्सरी आहेच.
नो नो Promotion.
T shirt black as usual, no colour change. Jeans फक्त कलर चेंज असतात जीन्समध्ये.
इकडे की
आणि ही आपली मराठमोळी चप्पल आणि ह्या पोरगीचा आउटफिट जुनं पुराणं काहीतरी घातलं हिनी.
काही एक
लाजून घे, पहिली लाजून घेतीस.
आता आपण कुठं आलोय सांग ना, आपण कुठं आलोय,
मी घातलं होतं नवीन, तुम्ही चेंज करायला लावलं.
आपण कुठं आलोय?
Shivshrishti ला
तिथं काय आहे?
Shivaji Maharaj आंचं, छत्रपती Shivaji महाराजांचं सगळा इतिहास, किल्ले वगैरे, हा जीवनसृष्टी दाखव.
Chhatrapati Shivaji Maharaj काय आहे? जीवन सृष्टी दाखवली आहे असं म्हणायचं.
इकडं सगळेजण बरेच लोक आलेली आहेत आणि ते आमच्याकडे असे बघतायत ना जसं काय आम्ही वेगळ्या ग्रहावरनं आलेलो आहे. काय माहित माझ्या हिरोकडे बघतायत का काय माहित.
आपल्या अजून अजून आपली माणसं घे ना, मामा मामींना पण घे.
आणि हे सगळे आम्ही सगळे सोबत आलेलो आहे. मामा मामी वगैरे त्यांची फॅमिली सगळी आणि आम्ही दोघ जण.
बुकिंग
बुकिंग हो आहे आपलं, आहे ना नक्की तिकीट? नाही तर घरात, आपलं घरातच म्हणते, आतमध्ये घ्यायचे नाहीत आपल्याला.
पाठवलंय ना सगळ्यांची पाठवले. ब्लॉग असंच कंटिन्यू करा.
जायचे वीस ऑगस्टला.
हा, एंट्री आहे ना तिथनं, तिथं येईल की प्रवेश एंट्री. आणि पंधरा ऑगस्ट पर्यंत पन्नास रुपये.
आणि ज्यांना कुणाला जर पन्नास रुपयातच यायचं असेल ना तर त्यांनी ऑनलाईनच बुकिंग करा, कारण ऑनलाईनच बुकिंग होते. आम्ही पण तेच केलेलं आहे.
बघा हे कशी बसल्यात तिघ तिघ जण, चौघ जण उभा थांबल्यात.
पंधरा मिनिटाचं वेटिंग पडलंय म्हणून बसलोय.
हम्म.
तुला काय म्हणायचं?
काय नाही, ते बसलेत, आपण बसलोय, उभा राहिलोय.
मग ते तिथंच बसा म्हणलं होतं ह्यांनी.
दाखवा ना उभं राहिलंय.
तिथं बरोबर बसलेले आराध्याने पण.
काय?
आम्हाला तो पार होणार आहे. आपल्या ग्रुपचं नाव काय
वज्रगड.
म्हणजे काय काय म्हणजे काय किल्ल्याचं नाव आहे.
लक्षात ठेव, नाही तर हरवशील.
किल्ल्याचं नाव आहे.
आराध्या, आम्हाला सगळ्यांना पकड, आम्ही हरवला.
हा हा, मलाच कोणीतरी पकडा.
तर आता आम्हाला आतमध्ये शो साठी घेऊन चालले ना
आता आम्हाला आतमध्ये शो साठी घेऊन चाललेत आणि आमच्या ग्रुपचं नाव आहे वज्रगड. आणि हे असे काहीतरी बँड्स आम्हाला दिलेले आहेत, तर ते बांधून ठेवायचे.
हे असं.
आणि हो, एक अजून आतमध्ये मोबाईल अलाउड नसणार आहेत कदाचित, त्यामुळं आता बघू बाहेर आल्यावरच भेटू. असतील तर तुम्हाला आतलं पण थोडंफार काहीतरी दाखवतो.
काय?
काय भारी वाटते, ब्ल्यू ब्ल्यू लाईट्स. काय माहिती. आता इथं आम्ही असं थिएटर सारखं अंधारात बसलोय. हे खाली दाखवा, हे असं लावलंय आमच्या इथं. आणि मामी काय बोलतात आपल्याला वरनं न्यायची.
एका कालकुपीत बसलेले आहात. ही कालकुपी तुम्हाला एका क्षणात लक्षावधी वर्ष भूतकाळात सहज घेऊन जाऊ शकते. आणि मी आहे या कालकुपीचा नियंत्रक, इतिहास. पण आज तुम्ही या Shivshrishti त आला आहात ते आपल्या शिवरायांचा इतिहास समजून घ्यायला, नाही का? आणि तशातही एकनाथांसारखा संत जगज्जननी तुळजा भवानीला पुन्हा पुन्हा साकडं घालीत होता.
करवीर अंबे दार उघड, माहूर लक्ष्मी दार उघड, कंस रावण तूच मारलेस, हिरण्यकश्यपूची आतडी तूच काढलीस, सागर बांधून या श्री करसी लंकेची होळी, नवखंड पृथ्वी तुझी चोळी, सप्त पाताळी पावले गेली. अशी तुझी कीर्ती, अशी तुझी मूर्ती. मग बया आत्ताच दार लावून का बसलीये? हे चंडमुंड भंडासुर खंडिनी जगदंबे, मग दंड दंड महिषासुर मर्दिनी दुर्गे, Maharashtra धर्मरक्षिके तुळजा भवाने दार उघड, दार उघड बया, दार उघड.
राजे भोसले, प्रजेच्या दीनवाड्या अवस्थेची जाणीव असलेला पहिला मराठी सरदार.
निजामशाही, आदिलशाही, कुतुबशाही, मुघल.
हे कैलासास श्रींचं दर्शन असणार. स्वामी. अहो, हा तर मृत्यू लोकच आहे ना. हा? याआधी जितके जन्मले तितके गेले. आता आमची वेळ झाली.
तेरा पूरन हो सब काम, तेरा पूरन हो सब काम. भजले राम नाम सुख धाम, भजले राम नाम सुख धाम. आ संत समागम, संत समागम, संत समागम, संत समागम करे निरंतर, संत समागम करे निरंतर, जग से हो उपरा, जग से हो उपरात. ब्रह्म.
ब्रह्मानंद परम पद पावे, ब्रह्मानंद ब्रह्मानंद परम पद पावे. मन होवे निष्काम मनवा, मन होवे निष्काम. भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम. राम नाम सुख, राम नाम सुख, राम नाम सुखधाम. हो सब काम, भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम. आ संत समागम, संत समागम, संत समागम, संत समागम करे निरंतर, संत समागम करे निरंतर. जग से हो उपरा, जग से हो उपरात. ब्रह्मानंद परम पद पावे, ब्रह्मानंद ब्रह्मानंद परम पद पावे. मन होवे निष्काम मनवा, मन होवे निष्काम. भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम. राम नाम सुख, राम नाम सुख, राम नाम सुखधाम.
मला कुठं
आराध्या, हा तर कसं वाटलं?
व्हिडिओ चालू केलाय का?
व्हिडिओ चालू आहे.
हा,
हा तर आराध्या, कसं वाटलं एक्सपिरियन्स?
भारी वाटलं.
नाही लक्षात काय काय राहिलं?
जे हा
लक्षात काय काय राहिलं?
अं, जे आज नवीन नवीन किल्ले बघितले ते
कुठले कुठले? एक दोन नाव सांग.
अं, देवगिरी,
हा,
बरं, आप आपल्याला स्टार्टिंगला आपल्या ग्रुपचं नाव काय दिलं होतं?
अजून कोणता नवीन होता?
अगं बाई, इथनं सुरुवात. त्यांनी काय सांगितलेलं, आपलं नाव विसरा पण वज्रगडाचं नाव विसरू नका.
हा, वज्रगड.
वज्रगड.
आमच्या ग्रुपचं नाव होतं वज्रगड.
वज्रगड म्हणजे कुठला किल्ला?
पुरंदरला चिकटून होता.
पुरंदर म्हणजेच वज्रगड
तेच की मग पुरंदरला चिकटून.
आहे का? चिटकूनच मग.
हा, चिकटूनच की मग.
बरं जाऊ द्यात. तर अशा प्रकारे आम्ही काहीसा एक्सपिरियन्स घेतलेला आहे, तर खूप छान.
आणि एक्सपिरियन्स खूप नेक्स्ट लेवल आहे. थांबा ना, थांबून बोला ना. एक्सपिरियन्स खूप खरंच भारी होता, कारण सगळं थ्री डी मध्ये त्यांनी दाखवलेलं आहे आणि सगळ्या अं, जे मोजके मोजके मेन मेन किल्ले आहेत ना, त्या सगळ्या किल्ल्यांची त्यांनी माहिती पण दिलेली आहे आणि सगळं ग्राफिक्सद्वारे आणि काय ॲनिमेशन <laughs> तर
हा
बरोबर आहे की.
त्याच्याद्वारे त्यांनी सांगितलेलं आहे. तर तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही
आणि तुम्हाला जर यायचं असेल ना तर तुम्ही गुगल मॅप टाका किंवा काही टाका, पण खरंच तुम्ही या आणि इतिहास अनुभवा आणि इतिहास बघा.
हम्म. आंबेगावमध्ये, हा पुणे.
आणि हा जर ब्लॉग आवडला असेल तर नक्की या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही तुम्हाला आम्ही जे डिस्क्रिप्शनमध्ये डिटेल्स देतोच. हा
काय मग खुशी, एक सबस्क्रायबर वाढलेलीशी. इकडे बघा की सेलिब्रिटी झालेला आहे तुम्ही आता.
सेलिब्रिटी नाही, माझं रिॲक्शन बघा. असं माणसाने मला विचारलं की ते कसं तरी होत, असं सायलेंट सबस्क्राईब अकाउंट राहिलं पाहिजे.
आम्हाला आता एक जणांनी येऊन विचारलं की तुमच्या चॅनलचं नाव काय आहे?
चला आपण हातात आलो.
म्हणजे त्यांनी आम्हाला थोडक्यात ओळखलं.
हो आहे.
<laughs> बरं चला, Bye bye.
मोबाईल.
आता पाऊस पडायला लागलाय, आम्हाला जायचंय शिरवळला आणि पुढचा ब्लॉग रक्षाबंधनचा असणार आहे ना, तोपर्यंत बाय.
बाय
नीट.
Bye bye.